नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक सदोतीस, मनुवंशाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, मनूच्या नाकापासून इक्ष्वाकू नावाचा पुत्र झाला. त्याला अत्यंत दानशूर असे शंभर पुत्र झाले. त्यांच्यापैकी अनेक जण आर्यावर्तातील राजे झाले. ज्येष्ठ पुत्र विकृषी अयोध्येचा राजा होता. तो धर्मात्मा आणि श्राद्ध कर्मे करणारा होता. एके दिवशी श्राद्धकर्म करण्यापूर्वीच त्याने सशाचे मांस भक्षण केले. त्यामुळे त्याला शशाद नाव पडले. इक्ष्वाकूने त्याचा त्याग केला म्हणून तो वनात निघून गेला. त्याच्या राज्याची धुरा इक्ष्वाकूने आपल्या हाती घेतली. वशिष्ठांच्या सांगण्यावरून त्याने पुन्हा शकुनी आदी पंधरा पुत्र उत्पन्न केले. ते उत्तरापथ देशाचे रक्षण करणारे राजे झाले. अयोध्येचा पुत्र कुकुस्थ अतिशय बलवान, पराक्रमी आणि तेजस्वी होता. त्याचा पुत्र अरिनाभ, अरिनाभाचा पृथू, पृथूचा विष्टराश्व, विष्टराश्वाचा इंद्र, इंद्राचा यवुन युवनाश्व, युवनाश्वाचा प्रजापती श्राव आणि श्रावाचा श्रावस्तक हा पुत्र होय. श्रावस्तक अतिशय बुद्धिमान होता. त्याने श्रावस्ती नगरी निर्माण केली. श्रावस्तकाचा पुत्र बृहदश्व, बृहदश्वाचा युव युवनाश्व, युवनाश्वाचा कुवलाश्व याप्रमाणे पुत्र परंपरा आहे. दुधूंच्या वधामुळे कुवलाश्व दुधुंबार म्हणून विख्यात झाला. ही हकीकत थोडक्यात सांगतो. कुवलाश्वाला धनुर्विद्येत पारंगत असलेले शंभर पुत्र झाले तेव्हा युवनाश्वाने त्याला राजसिंहासनावर बसवले आणि तपश्चर्येसाठी वनाकडे निघाला. त्यावेळी उत्तंक ऋषीने त्यांची भेट घेतली व म्हणाला, हे रज राजश्री, पृथ्वीचे रक्षण करणे हा तुझा धर्म आहे. तुझ्यासारख्या श्रेष्ठ महात्म्याने तिचे नीट पालन केले तरच ती निर्द्वंद्व होईल. म्हणून तू वनात जाऊ नकोस. मी तुझ्याकडे तक्रार घेऊन आलो आहे. माझ्या आश्रमापाशी देवांनाही अवध्य असा बलवान आणि महाकाय दानव राहत आहे. त्याचे नाव धुंधू. तो मधु राक्षसाचा पुत्र आहे. सध्या तो भूमीमध्ये स्थित होऊन त्रैलोक्याच्या नाशासाठी कठीण तपश्चर्या करत आहे. तो वर्षभराने आपला श्वास सोडतो तेव्हा वने आणि पर्वतांसह पृथ्वी कंपायमान होते.
आकाशामध्ये धूर, ठिणग्या, आग आणि निखाऱ्यांचे लोटच्या लोट उसळतात. त्यामुळे मी आश्रमात राहू शकत नाही. म्हणून तू लोकांच्या हितासाठी त्या राक्षसाचा वध कर. हे संकट नाहीसे झाल्यावर प्रजा सुखी होईल. त्या दैत्याला मारण्यास तूच समर्थ आहेस. पहिल्या युगात भगवान विष्णूंनी तुला मोठे वरदान दिलेले आहे. त्यायोगे ते आपल्या तेजाने तुझे तेज परिपूर्ण करतील. प्रजेचे रक्षण करणे हाच क्षत्रियांचा श्रेष्ठ धर्म आहे. त्याकडे पाठ फिरवून तुझ्यासारख्याने वनात जाणे योग्य नाही. तेव्हा युवनाश्व म्हणाला, द्विजश्रेष्ठा, माझा पुत्र कुवलाश्व धर्मात्मा आणि श्रेष्ठ धनुर्धर आहे. तोच धुंदू दैत्याचा वध करून प्रजेचे उत्तम प्रकारे पालन करेल. मी शस्त्रांचा त्याग केला आहे, म्हणून कृपा करून मला अडवू नका. त्यानंतर कुल कुवलाश्वाला दैत्यावधाची आज्ञा देऊन युवला युवनाश्व तपश्चर्येसाठी निघून गेला. पित्याच्या आज्ञेनुसार कुवलाश्व सर्व तयारीनिशी धुंदू दैत्याला मारण्यासाठी निघाला. तेव्हा भगवान विष्णूंनी उत्तंकाच्या सांगण्यावरून लोकहितार्थ आपल्या तेजासह त्याच्या शरीरात प्रवेश केला. त्यामुळे तो महातेजस्वी आणि बलसंपन्न झाला. तेव्हा आकाशवाणी झाली, हा राजपुत्र धुंदू दैत्याचा वध करेल. ते ऐकताच देवांना फारच आनंद झाला. त्यांनी कुवलाश्वावर दिव्य पुष्पमालांचा वर्षाव केला. जय जयकार करून त्याची प्रशंसा केली. कुवलाश्वाने आपल्या शंभर पुत्रांसह उत्खनन करून धुंदू दैत्याला शोधून काढले. त्यामुळे संतप्त झालेल्या त्या दैत्याने आपल्या मुखातून भीषण अग्नी प्रकट करून कुवलाश्वाच्या सत्त्याण्णव पुत्रांना भस्मसात केले. तरीही न डगमगता त्याने जलपानाने तो सर्व अग्नी शांत केला आणि निकराचे युद्ध करून त्या दुर्दांत राक्षसाला ठार केले. त्यामुळे ऋषीमुनी सुखी झाले. लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. उत्तंकाने कुवलाश्वाच्या पराक्रम पराक्रमाचे कौतुक केले. त्याला उत्तम वर दिले. म्हणाला, तू आपल्या शुभकर्माने सर्वांच्या आशीर्वादास पात्र ठरला आहेस. तुला अक्षय धन प्राप्त होईल. तुला कधीही पराजय होणार नाही. तू नेहमी धर्माला अनुसरून वागशील. स्वर्गामध्ये अक्षय वास करशील. या युद्धात वीरमरण आलेले तुझे पुत्रही निरंतर स्वर्गातच राहतील. असो.
कुवलाश्वाचे तीन पुत्र वाचले होते. त्यांची नावे अशी आहेत: दृढाश्व, हंसाश्व आणि कपिलाश्व. दृढाश्वाचा पुत्र हर्यश्व. हर्यश्व पुत्र निकुंभ धर्मतत्पर होता. निकुंभ पुत्र संह संहताश्व युद्धकलेत विशेष निपुण होता. संहताश्वाला अक्षाश्व आणि कृताश्व हे दोन पुत्र झाले. त्याची कन्या हैमवती त्रैलोक्यात विख्यात झाली. तिचा पुत्र प्रसेनजित. गौरी ही त्याची पत्नी. पतीच्या शापामुळे ती बहुदा नामक नदी झाली. तिचा पुत्र युवनाश्व मोठा राजा झाला. युवनाश्वपुत्र मांधाता याची त्रैलोक्यात कीर्ती झाली. शशिबिंदूची कन्या चैत्ररथी ही दहा हजार भावांमध्ये सर्वात मोठी. तिने मांधाताला वरले. त्याच्यापासून तिला पुरुकुत्स आणि मुचुकुंद असे दोन पुत्र झाले. पुरुकुत्सचा पुत्र त्रयारुणी महाविद्वान आणि कवी होता. त्याचा पुत्र सत्यव्रत. एकदा नगरात विवाह चालला असताना त्याने बलोन्मादाने त्यात विघ्न आणून वधूला पळवून नेले. त्यामुळे संतप्त झालेल्या त्रयारुणीने त्याला तू येथून निघून जा असे स्पष्ट बजावले. त्याने विचारले, मी कोठे जाऊ? त्रयारुणी म्हणाला, तू कुत्रे खाणाऱ्यांच्या जवळ जाऊन राहा. धर्माचे पालन करणाऱ्या पित्याने त्याग केल्यामुळे सत्यव्रत चांडाळांच्या वस्तीत राहू लागला. त्याच्या अपवित्र वर्तनामुळे विरक्त झालेला त्रयारुणी राजा शिवजींच्या उद्देशाने तप करण्यासाठी वनात निघून गेला. अधर्म घडल्यामुळे त्याच्या राज्यात बारा वर्षे पाऊसच पडला नाही. त्यावेळी महातपस्वी विश्वामित्रही आपल्या कुटुंबाला आश्रमात ठेवून समुद्रतीरी तपश्चर्येला निघून गेले. अवर्षणाने उपासमारीची वेळ आली. त्या समयी त्यांच्या पत्नीने आपल्या मुलांचे पोषण करता यावे म्हणून मधल्या मुलाच्या गळ्यात दावे बांधून त्याला विकण्यास नेले. तिने शंभर गायी घेऊन त्याला विकण्याचे ठरवले होते. ते दृश्य पाहून सत्यव्रताला दया आली. त्याने मुलाच्या गळ्यातील दावे तोडून टाकले. त्या मुलाचे नीट पालनपोषण केले. गळ्यातील बंधनामुळे त्याला गालव नाव पडले. तो मोठा तपस्वी झाला. अध्याय सदतीसावा समाप्त.